मराठी अभिनेत्री निशिगंधा वाड यांनी अनेक मराठी, हिंदी चित्रपट तसेच मालिकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. त्यांच्या सौंदर्याचे आजही अनेक जण चाहते आहेत. नव्वदीच्या दशकात त्यांनी आपल्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली. मराठी चित्रपटसृष्टीतील आघाडीच्या अभिनेत्रींमध्ये त्या काळी त्यांची गणना होत असे. त्या केवळ अभिनेत्रीच नव्हे तर एक लेखिका देखील आहेत. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत मराठीतील सगळ्याच आघाडीच्या अभिनेत्यांसोबत काम केलं आहे. तर निशिगंधा वाड या गेल्या अनेक वर्षापासून अभिनय क्षेत्रात काम करत आहेत. निशिगंधा यांनी दीपक देऊळकर यांच्यासोबत लग्नगाठ बांधले. दीपक देऊळकर यांनी कृष्णा या मालिकेत बलरामाची भूमिका साकारली होती. त्यावेळी त्यांच्या या भूमिकेला विशेष लोकप्रियता मिळाली होती. यानंतर दीपक यांनी बऱ्याचशा मराठी चित्रपटामध्येही काम केलं आहे. तर या दोघांना ईश्वरी ही मुलगी आहे. ईश्वरी अगदी हुबेहूब आईवरच गेले. आईप्रमाणेच ईश्वरी ही दिसायला अगदी सुंदर आहे. ईश्वरीचे कुटुंबासोबतचे फोटो मध्यंतरी खूपच व्हायरल झाले होते. तर निशिगंधा वाड यांनी लेक ईश्वरीच्या नावाने ईश्वरी विजन ही निर्मिती संस्थासुद्धा सुरू केली आहे. याच निर्मिती संस्थेतून त्यांनी श्री गुरुदेव दत्त या मालिकेची निर्मितीही केली. ईश्वरीचं शिक्षण मुंबईतच झालं. तिने आईसोबत अनेकदा अवॉर्ड सोहळ्यामध्ये हजेरी लावली आहे. यावेळी ईश्वरी सगळ्यांचेच लक्ष वेधून घेताना दिसत होती. आईप्रमाणेच ईश्वरीही अभिनयात पदार्पण करणार आहे याची उत्सुकता नक्कीच चाहत्यांना आहे. तर निशिगंधा वाड यांनी एका मुलाखतीला दिलेल्या माहितीनुसार त्यांची मुलगी ईश्वरी लवकरच मनोरंजन क्षेत्रात पदार्पण करणार आहे. आता ती कोणत्या चित्रपट किंवा मालिकेतून या कलाविश्वात पदार्पण करेल हे अजूनही अस्पष्टच आहे. दरम्यान निशिगंधा यांनी शेजारी शेजारी, एकापेक्षा एक, बंधन, प्रतिकार यासारख्या अनेक मराठी चित्रपटामध्ये दर्जेदार भूमिका साकारल्या आहेत. त्या काही वर्षापूर्वी ससुराल सिमर का, सावित्री देवी कॉलेज अँड हॉस्पिटल या हिंदी मालिकांमध्येही झळकल्या होत्या. तसेच त्यांनी तुमको ना भूल पाएंगे, दिवानगी, रेस तीन, आप मुझे अच्छे लगने हो यासारख्या हिंदी सिनेमामध्येही महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. तर निशिगंधा वाड या अभिनेत्रीविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे आणि त्यांची मुलगी लवकरच कलाविश्वात पदार्पण करत आहे याच्याविषयी तुमचं काय मत आहे हे सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब आणि फॉलो करा.